पात्राने एका मुलीला तिच्या अत्याचार केले आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी त्याचे दोन्ही हात कलम केले आणि अशा प्रवृत्तीच्या संबंधीची नीती माझी काय आहे हे सर्व जनतेच्या समोर त्यांनी ठेवलं. एका भगिनीला त्रास दिला त्याच्यामुळं इतका सक्त निर्णय त्यांनी घेतला. आज असा निर्णय घेणारा आणि त्याची प्रतिकृती समोर जाऊन ज्यावेळी तयार करून आली आणि ती करण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामुळं आज ती मूर्ती उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसते. कोणी सांगतं वाऱ्याचा वेग होता, आणखीन काय कारण होतं. जिथं प्रधानमंत्री स्वतः जाऊन आले त्यांच्या हस्ते याचं अनावरण झालं. आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती टोकाला पोहोचलेला आहे. कुठं भ्रष्टाचाराची भूमिका घेऊ नये याचं तारतम्यसुद्धा या सरकारमध्ये नाही. त्यामुळे शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहे ती आज या कार्यक्रमाच्या वतीनं पुरी करावी म्हणूनच आम्ही तिघांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करून हा कार्यक्रम हातात घेतला.
उद्धवजी, या प्रकरणामध्ये 48 तास उलटून गेलेले आहेत, गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होऊन सुद्धा पराग आपटे असेल किंवा चेतन पाटील असेल हे अजूनही फरार आहेत, पोलिसांना ते सापडत नाही आहेत. अशाच पद्धतीनं मागे सुद्धा ज्यावेळेस काही ऍक्सिडेंटची प्रकरणं घडलेली होती त्यावेळेस गुन्हेगार हे फरार होतात आणि सगळं वातावरण शांत झाल्यानंतर त्यांना समोर आणलं जातं.
बदलापूर प्रकरणातले देखील आरोपी अजून म्हणजे ती संस्था चालक आहेत त्यांनी.
त्यात फक्त एकच की जो गुन्हा दाखल झालाय तो फक्त
एक मिनिट.
आणि अशा प्रवृत्तीच्या संबंधीची नीती माझी काय आहे हे सर्व जनतेच्या समोर त्यांनी ठेवलं.
जर का गुन्हा म्हणून पकडला तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात असं सरकार म्हणतंय, ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे हे सरकारला मान्य आहे. मग गुन्हेगार कोण? कारण प्रधानमंत्री आले आणि त्यांच्या हस्ते अनावरण झालं, म्हणजे प्रधानमंत्र्यांचा सुद्धा त्याच्यात संबंध आला आणि तो येण्याच्यासाठी जो काही कार्यक्रम त्यांनी केला होता तो पुरेसा बोलका आहे. आता याच्यामध्ये मला वाटतं की नौदल एवढं आपलं पोकळ आहे का की त्यांना त्या नौदल म्हटल्यानंतर ते समुद्रातल्या त्या तुफानाशीच खेळत असतात, तिथल्या संकटाचा सामना करतात आणि देशाला वाचवतात. आता ही जबाबदारी नौदलावरती टाकून हे मोकळे होणार आहेत का? मग नौदलाला सुद्धा ह्याची कल्पना नव्हती का की किती वेगाने इकडे वारे वाहणार, काय होणार? आता हा जो काही कार्यक्रम घेण्यात आला तो आपल्याला माहिती आहे की उघड उघड तेव्हा निवडणुका तोंडावरती होत्या, कोकण जिंकायचं, महाराष्ट्र जिंकायचा म्हणून मोदींनी घाईघाईने तो कार्यक्रम दिला आणि शिल्पकाराची जी काही बाजू आलेली आहे त्याच्यात त्याने म्हटले की त्याला ठराविक दिवसात तो पुतळा करण्याची जबरदस्ती करण्यात आली. मुळामध्ये आणखीन एक माहिती आली की तो जो शिल्पकार होता तो जेमतेम ते 24-25 वर्षाचा, मोठा पुतळा करण्याचा त्याला अनुभव नाही. अशा परिस्थितीमध्ये समुद्रकिनारी पुतळा लावताना कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे, तिथे वाऱ्याचा अंदाज घ्यायला पाहिजे, लाटांचा अंदाज घ्यायला पाहिजे. ज्याप्रमाणे तिथे सिंधुदुर्ग किल्ला हा 300-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला, तो आज सुद्धा व्यवस्थित आहे. जर हे तंत्रज्ञान तेव्हा एवढं प्रगत होतं तर आता आपल्याकडनं या तंत्रज्ञानाचा कुठे विसर पडलाय का, हा सुद्धा मुद्दा आहे.
पवार साहेब, आपल्याला आणि तुम्हाला असा प्रश्न आहे की जशा पद्धतीने महाराष्ट्र शिवरायांच्या नावाने ओळखला जातो, जे फोटो सोशल मीडियावरती सध्या व्हायरल झालेले आहेत शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचे, त्याच्यामुळे महाराष्ट्राची फक्त देशात नाही तर जगामध्ये बदनामी झाली.
कोणी केली, कोणी केली? तो शेवटी असं आहे की ज्या पद्धतीने हे गुन्हे दडपून टाकतायत, त्यांना मतांची जी घाई झालेली आहे, मतं मिळवण्यासाठी घाई केली, हे पाप जे आहे पाप उघड झालंच पाहिजे आणि ते उघड झाले, उघड झाले. म्हणजे ज्या पद्धतीने बदलापूरची घटना असेल तर आता तर मला नाना सांगत होते की सरकारी वकिलांनी वेगळीच भूमिका मांडलेली आहे. तर ह्या म्हणजे कायदा सक्षम आहे, पण कायदा राबवणारी यंत्रणा तिच्यावरती दबाव येत असेल तर दबाव आणणारे आणि त्या दबावाला बळी पडणारे हे दोघेही गुन्हेगार आहेत.
उद्धव जी,
या संदर्भात
आपने महाराष्ट्र बंद का ऐलान किया था, लेकिन आपको इजाजत।
पूरी घटना हुई है, जिस तरह से पूरी घटना हुई है उसको लेकर आगे की रणनीति क्या है? क्योंकि आज भी कई जगहों पर प्रोटेस्ट हुआ है, आदित्य जी गए हैं, उनकी गाड़ी को रोकने की कोशिश की गई, वहां पर कुछ धक्का मुक्की घटना हुई है।
मैंने कहा,
दूसरा, जो केस रजिस्ट्रेशन की बात हुई कि गुना दर्ज किया जाएगा, आरोपियों को बख्शा नहीं जाएगा, उस पर क्या कहना है?
पहले ही मैंने मराठी में कह दिया है कि आने वाले रविवार को हम मुंबई में तीनों पार्टियों के प्रमुख नेता, शीर्ष नेता और हम सारे जो हमारे साथी अन्य पक्ष है उनको
और शिवप्रेमी, और शिवप्रेमी।
सारे शिवप्रेमी और सारे पार्टियों के जो शीर्ष नेता है और कार्यकर्ता जिनके दिल में शिवाजी महाराज है, वो सारे आने वाले 1 तारीख यानी रविवार को हुतात्मा स्मारक वहां इकट्ठा हो जाएंगे. हम जिन्होंने मुंबई के लिए बलिदान दिया है उनको वंदन कर कर हम गेटवे ऑफ इंडिया की तरफ, जहां पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का एक स्टैचू है, वहां उनको वंदन करने के लिए जाएंगे और इस सरकार का निषेध करने के लिए हम सरकार की प्रतिमा मराठीमध्ये सांगेन की त्यांना जोडे मारा कार्यक्रम करू.
उद्धव जी, उद्धव जी, उद्धव जी,
पण उद्धव साहेब, सरकार स्ट्रॅटेजी करते मुद्दाम दडपण्याचं, कारण आजही मोर्चा मालवणमध्ये काढला, तिथे रस्ता रोखून धरला, महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं, तेव्हा कोर्टाने.
महाराष्ट्र बंद केला केलं.
ह्याच्यामध्ये म्हणूनच म्हटलं ना की सरकारची ही महाराष्ट्रद्रोही आणि शिवद्रोही ही प्रतिमा ही अधिक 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 उघड होत चाललेली आहे. यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम नाही, छत्रपतींबद्दल आदर नाही. मगाशी जो मी उल्लेख केला होता कोश्यारींचा, त्यांनी त्यावेळेला अपमान केला होता, आम्ही मोठा मोर्चा काढला होता, तरी देखील केंद्र सरकारने त्यांना हलवलं नव्हतं. म्हणजे यांच्या नसानसात शिवद्रोह हा ठासून भरलेला आहे आणि तो शिवद्रोह महाराष्ट्र सहन करणार नाही.
पण
उद्धव जी, उद्धव जी,
मला असं वाटतं
बंगाल में
उद्धव जी, जो दोनों शिल्पकार थे वो not reachable है, ये कहा जा रहा है कि वो फरार हो गए जो दोनों.
एवढ्या पुरता पुरे आहे. ठीक है, आज के दिन हमने जो कहना था वो हमने कह दिया.
फरार होने पर
यहाँ आप लोग महाराष्ट्र बंद नहीं कर पा रहे थे, लेकिन बंगाल में बीजेपी पूरी कोशिश करती है बंद करने की, तो दोनों
क्या दोबारा प्रयास होगा? क्योंकि बंगाल में बीजेपी ने बंद कर दिया है, महाराष्ट्र में आप लोग बंद नहीं कर पाए, क्या दोबारा प्रयास होगा इस घटना के बाद?
प्रयास का सवाल नहीं है, लेकिन जो कानून सबके लिए समान होना चाहिए. modi जी ने तो कहा था वन नेशन वन इलेक्शन, तो क्या महाराष्ट्र नेशन के बाहर है? जो काम जिस तरीके से बीजेपी वहां सड़क पर उतर कर आई है और हमारे यहाँ जो उप मुख्यमंत्री है फडणवीस, वो कहते हैं कि उनका हम इस्तीफा मांग रहे हैं, बंगाल का क्यों नहीं? अरे भाई, आप तो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री है, गृह मंत्री है, हम बंगाल में रहने वाले नहीं है, महाराष्ट्र में है. तो बंगाल में बंगाल की सरकार सक्षम है और वहां जिस तरीके से वो अब पुलिस पर हमला कर रहे हैं, वैसे तो हमने नहीं किया.
साहेब, साहेब,
साहेब, मालवणला तुम्ही जाणार आहात का या सगळ्या प्रकरणाची पाहणी करण्यासाठी?
ज्या प्रकारे महाराष्ट्र बंदची तुम्ही जेव्हा हाक दिली होती तेव्हा कोर्टाने ताशेरे ओढले, ते बेकायदेशीर आहे. पण मग पश्चिम बंगालमध्ये जेव्हा भाजप बंद करतंय तेव्हा ते बंद ठरतं.
ह्याच्यामध्ये कायदा सगळ्यांना सारखा असला पाहिजे. आता मी कोर्टाच्या कारवाईकडे लक्ष देतोय की कोर्ट, मग ते बंगालचं असेल किंवा महाराष्ट्राचं असेल, ज्यांनी बंद हा बेकायदेशीर ठरवलाय त्या कोर्टाने आता तिथल्या भाजपावरती काय कारवाई केली हे आपल्याला 2 दिवसात बघावं लागेल.
नाना, नाना, नाना.